नमस्कार मंडळी, हा बघा शनिवारचा ब्लॉग आहे. आणखी मी मोडाची उसळ आणि नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी केली होती. रात्री मी साबुदाणा भिजत घातला आणखी सकाळी एकदम मऊ होतो. साबुदाणा धुवून ना एक अर्धा इंच पाणी ठेवायचं त्याच्यावरती, म्हणजे मऊ होतो आणखी कडक राहत नाही. मी जिरं घातलेलं आहे तेलामध्ये, आणखी मिरची आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं, आणखी मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घातलं साबुदाण्यामध्ये, आणखी मिक्स करून घेतलेले आहे. आणि चांगलं 2-3दा चांगली वाफ द्यायची. साबुदाण्याचा कलर बदलेपर्यंत. साबुदाण्याचा कलर एकदम पांढरा असतो ना, एकदम असा शिजल्यासारखा होतो. तर त्यावेळेस आपली खिचडी ना खूप छान लागते, बघा एकदा करून. आणखी टेस्टी लागते, मऊ लागते. आणखी तुम्हाला बटाटा पाहिजे तर बटाटा घालू शकता तुम्ही. आमच्याकडे बटाटा वगैरे नाही आवडत आणि आम्ही काही आता हे उपवासाला खात नाही ना, म्हणून मी कोथिंबीर वगैरे घातली. कोथिंबीर पण छान लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा कशी वाटली साबुदाण्याची खिचडी. आणि जेवणाला मी दुपारी दहीबरोबर खावा, मस्त लागते दहीबरोबर. ह्याची तोंडलीची भाजी केली आणि मी शॉर्ट पण टाकलेले आहे बघा. तर तोंडली ना एकदम ताजी होती, कवळी, आणि ती बारीक चिरून घ्यायची, गोल पण चिरू शकता. चांगली चिरून मग ती फोडणीला घालायची आणि आणल्यावर लगेच केली ना तर मग पडत. तोंडली खूप जीवनसत्व भरपूर प्रमाणात आहे त्याच्यामध्ये. आणखी आपल्याला फोड येतो ना त्यावेळेस पण आम्ही गावाकडे फोड येतात ना तोंडामध्ये, तर ही तोंडली जीवनसत्वयुक्त आहे, तर तोंडलीची भाजी पण खात जा. आणि छान झाली बघा. आणि शेवटी थोडं खोबरं किसून घालायचं किंवा असं चेचून करून घालायचं, चव म्हणतात ना तसं घालायचं, ते छान लागतं. ताजं खोबरं, टेस्टी झाली भाजीसुद्धा. आणखी एक तोंडली आमच्याकडे जास्त खात नाही ना मुलगा वगैरे, म्हणून उसळ केली थोडी. आणि एवढं ठेवलेली होती भाजी केली आणि थोडं वाटण पण ठेवलं होतं खोबऱ्याचं, कांदा खोबऱ्याचं. तर जिरं मोहरी कढीपत्ता घातला आहे, कांदा टमाटा घातला आहे, आणखी कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आहे, आणखी मोडाची मटकी आहे ना ती घातली. थोडीशी पाणी घालून 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत. कोथिंबीर घातली. ही पण भाजी.
खूप छान चविष्ट झालेली. आणखी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, आणखी आपलं पावडरी मसाला घातलेला आहे. आणखी छान होते आणि ही भाजी पण आवडते आणि चपात्या केल्या. आणखी तुम्हाला डिश दाखवली. बघा कसा वाटला आजचा ब्लॉग. खूप छान झाले, टेस्टी झाले. लाईक शेअर सबस्क्राईब करा.